नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजताच शहरातील राजकीय हालचालींना वेग आलाय. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 23 क मधून निषाद तुषार जोशी यांनी अपक्ष उमेदवार म्हणून नगरसेवक पदासाठी उमेदवारी दाखल केली असून त्यांची निशाणी पाण्याचा जग असून अनुक्रमांक 6 आहे. या प्रभागात गेल्या 15 वर्षांपासून रस्त्यांची दुरवस्था असून अद्याप ठोस कामं झालेली नाही. हा प्रश्न प्राधान्याने सोडविण्याचा निर्धार निषाद जोशी यांनी व्यक्त केलाय. तसेच पाणी पुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज, रस्ते व इतर मूलभूत नागरी सुविधा सक्षमपणे उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. इंदिरानगर परिसरात महानगरपालिकेची बस सेवा अत्यंत अपुरी असल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ही बस सेवा सुरळीत व नियमित करण्यासाठी महापालिकेकडे पाठपुरावा करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. निषाद जोशी यांचे वडील तुषार जोशी हे गेल्या 40 वर्षांपासून भारतीय जनता पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. मात्र काही कारणास्तव त्यांनी यावेळी पक्षाकडून उमेदवारी नाकारण्यात आल्याने निषाद जोशी यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तुषार जोशी हे समाजकार्यात नेहमीच अग्रेसर राहिले असून भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांची व्यापक ओळख आहे. समाजसेवेत सक्रिय सहभाग, सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी तसेच प्रभागातील समस्या मार्गी लावण्यासाठी केलेले सातत्यपूर्ण प्रयत्न यामुळे त्यांना नागरिकांचा विश्वास लाभलाय. कोरोना काळातही त्यांनी केलेले कार्य विशेष उल्लेखनीय ठरले. या पार्श्वभूमीवर प्रभाग 23 क मध्ये निषाद तुषार जोशी यांच्या प्रचाराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून निवडणूक चुरशीची होण्याची चिन्हे दिसत आहे.
नाशिक महानगरपालिकेचा बिगुल वाजला आहे. प्रभाग क्रमांक 23 क मधून निषाद दादा या ठिकाणी उमेदवारी लढवित आहेत. काय सांगाल?
गेल्या 30 ते 40 वर्षापासून भारतीय जनता पार्टीसाठी ह्या प्रभाग म्हणजे जे 1992ची निवडणूक झाली त्यावेळेस हा जो प्रभाग होता हा वॉर्ड होता, 6 नंबरचा वॉर्ड होता आणि ह्या जो वॉर्ड होता हा नासर्डीपासून पाथर्डी गावापर्यंत होता. तर तेव्हापासनं ह्या सगळ्या इलेक्शनमध्ये आम्ही काम करत आलो. नंतर त्या 97ची 92 नंतर 97ची निवडणूक झाली, 97ला वॉर्ड परत थोडासा बदलला. त्यानंतर 2002ला झाली, 2007 सगळ्या निवडणुकांमध्ये कायम राखीव जागा असल्यामुळे आम्हाला कधीच लढवता आली नाही. आणि 2017पासून हा जो प्रभाग आहे हा प्रभाग सर्वसाधारणसाठी खुला झाला. त्यामुळे आम्ही मागच्या वेळेस पण इच्छा केली, जाहीर केली होती, पक्षाकडे तिकीटही मागितलं तर पक्षाने तिकीट दिलं नाही, त्यावेळेस आम्ही थांबलो होतो. परंतु आता किती दिवस हेच हेच चेहरे बघायचे आणि ही घराणेशाही किती दिवस चालवायची.
याच्यावरती कुठेतरी बंधन यायला पाहिजे. आणि कमीत कमी माझा असा सल्ला आहे की 2 किंवा 3 टर्म झाल्यानंतर समोरच्यानी स्वतःहून थांबले पाहिजे किंवा असा सरकारला एक विनंती करता मी एक मेल लिहिलेला आहे की त्यांनी असा कायदा करावा की 2 किंवा 3 टर्म झाल्यावर ज्याला निवडणूक तीच निवडणूक परत लढवता येऊ नये, त्यामुळे दुसऱ्यांना संधी मिळते.
प्रभाग क्रमांक 23 मध्ये सध्या कुठल्या समस्या आहेत आणि निवडून आल्यानंतर कशा पूर्ण करणार आहात?
प्रभाग क्रमांक 23 मध्ये सध्या आता तुम्ही आलात, या रस्त्याने आलात, हे रस्ते गेल्या 15 वर्षापासून रस्त्याचं काम झालेलं नाही. अनेक ठिकाणी गटारे उघडे आहेत, लाईटचे डीपे उघडे आहेत, स्ट्रीट लाईटचं जे लाईट जे लावले ते लाईट ज्या वॅटेजचे लावायला पाहिजे त्या वॅटेजचे लावलेले नाहीत. बरेचसे लाईट हे कमी आहे. नंतर आपली संकल्पना अशी आहे की सगळं ग्रीन लाईटिंग किंवा ग्रीन याच्यावरती सोलरवरती लाईटिंग करणे, नंतर विद्यार्थ्यांसाठी सोयीसुविधा उपलब्ध करून देणे. नंतर इंदिरानगरमध्ये महापालिकेची बस सेवा अत्यंत कमी आहे, म्हणजे फक्त बापू बंगल्यापासून जी सरळ गाडी जाते तेवढीच बस जाते. या भागामध्ये प्रॉपर आतल्या भागामध्ये बसच येत नाही. महापालिकेची बस सेवा उपलब्ध नाही, ती उपलब्ध करून देणे. नंतर पाणी बऱ्याच ठिकाणी पाणी 2 वेळेस येईल असं त्यांनी सांगितलं होतं, पण अजूनपर्यंत 2 वेळेस पाणीसुद्धा कुठे आलेलं नाही. बऱ्याचशा भागात एकच वेळेस पाणी येतं. पाण्याची जी वेळ आहे ती पण अगदी ऑड वेळ आहे. कधी कधी पहाटे 3 वाजता काही ठिकाणी पाणी येतं, काही ठिकाणी दुपारी 4 वाजता येतं, काही ठिकाणी दुपारी 1 वाजता पाणी येतं, 11 वाजता पाणी येतं. अशा बऱ्याचशा ठिकाणी पाण्याची पण समस्या आहे. नंतर जे आपले जे कचरा आहे, कर्मचारी ते पालापाचोळावाले म्हणा किंवा झाडवाले वेळच्या वेळी येत नाहीत. आठवड्यातनं एकदा येतात, 2 किंवा 3 कर्मचारी येतात, ते झाडतात आणि निघून जातात. जी मेन मेन गल्ली आहे तेवढी करतात, आतल्या गल्ल्यांकडे लक्ष नसतं. अशा बऱ्याच समस्या अनेक आहेत.
आपल्या प्रभाग क्रमांक 23 मध्ये महिलांसाठी आणि युवकांसाठी आपला काय करण्याचा मानस आहे?
महिलांसाठी विरंगुळा केंद्र किंवा त्यांच्यासाठी एक स्विमिंग पूल उघडावा, त्यानंतर त्यांच्यासाठी वाचनालय चांगलं असावं. मुलांसाठी अभ्यासिका तर आहे, परंतु त्या अभ्यासिका थोडी हायटेक करून जी प्रॉपर अभ्यासिका व्हायला पाहिजे ती व्हायला पाहिजे. की सध्या आता जसं नवीन टेक्नॉलॉजीवर आपल्या ज्या डिजिटल अभ्यासिका आहेत त्या अभ्यासिका निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही करू.
प्रभाग क्रमांक 23 मधून आपण उमेदवारी लढवित आहात, प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळतो आहे, काय सांगाल?
प्रचाराला चांगला प्रतिसाद आहे आणि शिवाय लोकांचंही असं म्हणणं आहे की आम्हाला नवा चेहरा हवा आहे, किती दिवस हे लोक येणार आणि काम बघतात लोक, त्याच्यामुळे लोक अशी अपेक्षा ठेवतात की आता नवीन यावे आणि तरुण पिढीला याच्यात संधी मिळावी.
युवक वर्ग आपल्यासोबत आहे, युवकांसाठी आपला काय करण्याचा मानस आहे?
युवकांसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना करिअर गायडन्स इकडे कुठेच नाही उपलब्ध, ते आपण करून देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. नंतर पालक आणि युवकांसाठी पण आपण काउन्सिलिंग सेंटर्स ते उभारण्याचा प्रयत्न करू.
आरोग्याचा मुख्य प्रश्न आहे, आपल्या प्रभागात काय योजना आपण राबवणार आहात?
आरोग्य म्हणजे आता इथे डासांचं प्रमाण जास्ती आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांना त्या गोष्टींचा त्रास आहे आणि प्रॉपर इथे सिस्टीम नाही आहे, ड्रेनेज सिस्टीम प्रॉपर नाही आहे, त्याच्यामुळे तो त्रास होतो. त्यासाठी आपल्याला ती यंत्रणा नीट करावी लागणार आहे.
जाता जाता प्रभाग क्रमांक 23 मधील मतदारांना, नागरिकांना काय आवाहन कराल?
मी आवाहन एवढंच करू इच्छित आहे की तुम्ही गेले अनेक वर्षांपासून सगळ्यांना निवडून देत आहात, तुम्हाला सगळ्यांचं काम दिसत आहे. एवढंच सांगू शकतो की तुम्ही यावेळेस उमेदवार पाहून पक्ष बघण्याव्यतिरिक्त त्यांना निवडून द्यावे. तसेच आपल्याला माहिती आहे की येत्या 15 तारखेला निवडणुका आहेत. माझी निशाणी हे पाण्याचे जग आहे आणि अनुक्रमांक 6 निषाद तुषार जोशी हे नाव आहे. तर तुम्ही नक्कीच मतदान करा आणि मला विजयी करा. धन्यवाद.
जय श्रीराम. मी Narhar Laxman Joshi, State Bank of इंडियामध्ये अधिकारी होतो. मुंबईला डेप्युटी जनरल मॅनेजर म्हणून मी रिटायर झालो 2007 साली. मी पहिल्यापासून संघाचा स्वयंसेवक आहे, परंतु नोकरीमध्ये असल्यामुळे मला संघाचं काम काही करता आलं नाही. 2007 साली मी जेव्हा रिटायर झालो तेव्हापासून मी संघाचं काम सुरू केलं. इथे मला इतर बँकांच्या खूप ऑफर होत्या. पगार 5 लाख रुपये महिना द्यायला तयार होते, मुंबईमध्येच राहा, तुम्हाला गाडी देतो. म्हटलं मला पैशासाठी काही काम करायचं नाही, मला माझ्या ह्याच्याप्रमाणे आयुष्य जगायचं आहे. आणि मी इथे मग संघाचं काम सुरू केलं. केल्यानंतर इथे जनकल्याण समिती म्हणून संघाची एक आहे, त्याचा मी आरोग्य विभागाचा नाशिक जिल्ह्याचा प्रमुख म्हणून काम पाहत होतो. आमची एक रक्तपेढी आहे, जनकल्याण रक्तपेढी. नंतर 5 ते 6 साप्ताहिक आरोग्य केंद्र आहेत सुरगाणा, पेठ, त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये. तिथे दर रविवारी एक डॉक्टर, आमचे 2 स्वयंसेवक असे जातात आणि लोकांना तपासून औषधोपचार करतात. 8 दिवसाचे औषध देतात. नाममात्र आम्ही त्यांच्याकडनं शुल्क फक्त 10 रुपये घेतो. नंतर आमचे 7 ते 8 आरोग्य हे जे रुग्णोपयोगी साहित्य केंद्र आहेत नाशिकमध्ये, लासलगावला एक आहे, निफाडला एक आहे, असे 7 ते 8 ठिकाणी रुग्णोपयोगी साहित्य केंद्र आहेत. तिथे विनामूल्य आम्ही लोकांना रुग्णोपयोगी साहित्य देतो आणि मग त्यांना जर परत देताना त्यांना वाटलं तर देणगी द्या, नाही तर द्या, अशी कंपल्सरी काही नाही आमच्याकडनं.
आपले नातू या ठिकाणी प्रभाग क्रमांक 23 मधून उमेदवारी लढवित आहात, कसे बघता याकडे, काय सांगा?
हो. त्याच्याबद्दल तर त्याला आता हे आमचे सर्वांनी म्हणजे आमची ही चौथी पिढी आहे इथे राहणारी. माझे वडीलसुद्धा इथे राहत होते. ते कोर्टामध्ये सर्व्हिस करायचे आणि तेव्हा ते सुद्धा समाजकार्य करायचे. माझ्या आईने इथे गजानन महाराज मंदिर बांधण्यामध्ये पुढाकार घेऊन त्याची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. त्याच्यामुळे आणि मुलगा जो आहे तो बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय करतो, परंतु तो गेल्या 25-30 वर्षापासून समाजकार्य करतोय. भाजपामध्ये त्यांनी बरीच मेहनत घेतलेली आहे आणि काम केलेलं आहे. तर ते हे सगळं बघून त्याला पण इच्छा झाली की नाही, मी पण काहीतरी करावं आणि म्हणून त्यांनी आम्हाला इथलं सर्व लोकांनी सांगितलं की नाही, तुम्हाला जरी तिकीट मिळालं नाही तरी तुम्ही कोणीतरी उभे राहा, म्हणून आम्ही त्याला अपक्ष म्हणून तिथे उभं केलेलं आहे.
Bureau report, NashikLokshahiNews, Nashik.